श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज चौदा जून वार शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असतात. चतुर्थी म्हणजे ग-, संकष्टी चतुर्थी म्हणजे बुद्धीचं आराध्य दैवत ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी भगवान श्री गणेशाची पूजा, सेवा, आराधना केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणेश श्री गणेशांच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळ, पै-, प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा चतुर्थी तिथीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाचं पालन करतात त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य नांदते. आता अगदी आपल्याला या दिवशी उपवास करणं शक्य नसेल तरीही आपण या दिवशी काही उपाय सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून करा कराव्या. भरपूर वेळा आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ते काही संपता संपायचं नाव मात्र घेत नाही. आता आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यात संकट येणारच आहे. अ, जसं की ऊन सावलीप्रमाणे सुख दुःख जे आहे तर ते मात्र येतच असतं. परंतु आपण आता जीवन म्हटल्यानंतर संकट येणार नाही असं तर होणार नाही, परंतु त्या दुःखाचा, त्या संकटाचा वेग जो आहे तर आपण या सेवेने, उपायाने मात्र नक्कीच कमी करू शकतो. आपण काही वेळ आपण मेहनत तर खूप घेत असतो, परंतु काही वेळा आपल्याला म्हणावं तसं मेहनतीचं फळ जे आहे तर ते काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या आयुष्यातील जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ही दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने स्व गणपती बाप्पांना स्नान घालून मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं विधिवत आप-, आपल्याला पूजन करायचं आहे.
तुमच्याकडे जर अत्तर असेल तर अत्तर तुम्ही लावू शकता. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. लाल जास्वंदाचं फूल आवर्जून आजच्या दिवशी अर्पण करावं. यानंतर दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आपल्याला असं विधिवत पूजन करायचं आहे. पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि अशा मंगलमय प्रसन्नमय वातावरणामध्ये आपण ज्यावेळी पूजा सेवा उपाय करतो तर ती सेवा जी आहे तर ती भगवंतापर्यंत नक्कीच लवकरात लवकर पोहोचते. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे आणि याचा एक टिका जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला लावायचा आहे. लावत असताना आपण मनामध्ये ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि हा टीका आपल्याला लावायचा आहे. यानंतर अखंड ज्या तांदूळाच्या अक्षदा आहेत तर त्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहे आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपली जी काही इच्छा मनोकामना आहे, आता तुमची इच्छा संतान प्राप्तीसाठी असेल किंवा विवाह जुळून येत नसेल किंवा मुलांच्या बाबतीत असेल किंवा आर्थिक अडचणीबद्दल असेल तर आपण आपली इच्छा बोलत बोलत बाप्पांच्या कपाळावरती ह्या ज्या काय अखंड अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्या लावायच्या आहे आणि आपली इच्छा इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता हा टीका लावून झाल्यानंतर ओम ग गणपतये नमः या मंत्राचं आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला जप करणं शक्य होत नसेल मग तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी देखील चालेल. यानंतर गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. तुमच्या घरातील मुलं जर ही सेवा करण्यासारखी असतील किंवा ते तयार असतील तर आपल्या मुलांना ही सेवा करायला लावायची आहे. यामुळे बाप्पांचा अखंड आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत असतो. मुलांपर्यंत सर्व सर्व संकटे, अडचणी, अडथळे, विघ्न हे दूर होण्यास मदत होते. अगदी गणपती बाप्पा दरवर्षी म्हणण्यासाठी गणपती अथर्व शीर्षम आता पठण करण्यासाठी खूप कठीण आहे, कारण ते संस्कृतमध्ये आहे. तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि श्रवण केलं तरी पण चालेल. हा उपाय करत असताना देवघरामध्ये आपण एक चौमुखी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये येणारे चारही बाजूंनी जी काही संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत, अडथळे आहे तर हे दूर होण्यास मदत होत असते. यानंतर आपल्याला एक दुर्वा एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे. थोडीशी ओल्या हळदीमध्ये भिजवून घ्यायची आहे आणि ही एकवीस दुर्वाची जोडी आपण गणपती बाप्पाला अर्पण करायला, मुलांना अर्पण करायला लावायची आहे. यामुळे अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते आणि गणपती बाप्पांचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्या मुलांना मिळत असतो.
कारण की बाप्पांना विघ्नहर्ता तर म्हणतातच, परंतु त्यासोबतच बुद्धीचा बुद्धीची देवता म्हणून देखील गणपती बाप्पाला ओळखलं जातं. यानंतर आता आपल्याला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपण अगदी संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी दिवे लागणीच्या वेळीच वेळे तुम्ही वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये एक छानसा दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण अशा मंगलमय प्रसन्नमय वातावरणामध्ये एखादा सेवा उपाय करतो तर त्याचा रिझल्ट जो आहे तर तो आपल्याला कितीतरी पटीने लवकर मिळायला सुरुवात होत असते. कारण आपण कोणतीही सेवा जी आहे तर ती अग्निदेवतेच्या साक्षीने केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच लवकर पोहोचते. यासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. अगदी तुम्ही अख्खी खोबऱ्याची वाटी घेऊ शकता किंवा तो थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी पण चालेल. यानंतर कापूर जाळण्याचं भांड जे आहे तर ते देखील घ्यायचं आहे. मातीची पण ती घेऊ शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांब्याची, पितळेची किंवा स्टीलची प्लेट घेतली तरी चालणार आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण भीमसेनी कापराच्या तीन वड्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. बाप्पांसमोर घसायचं आहे. आसनावरती आपल्याला मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा आवर्जून जप करणं गरजेचं आहे. मंत्र परत एकदा सांगते बघा. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मंत्र तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी पण चालेल. हा मंत्र या दिवशी आवर्जून म्हणायचाच आहे किंवा श्रवण करायचाच आहे. आता हा मंत्र म्हणून झाल्यावरती जी काही खोबऱ्याची वाटी आहे त्यामध्ये आपण भीमसेनी कापराच्या वड्या टाकलेल्या आहेत त्या देखील आपल्याला तुपामध्ये थोडासा ओला करून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे घरामध्ये घेऊन आपण घरामध्ये संपूर्ण घरामध्ये आपलं किचन असेल, हॉल असेल, जेवढ्या आपल्या रूम असेल किंवा एक रूम असेल तरीही आपलं जेवढं घर आहे तेवढ्या घरांमध्ये आपल्याला हे घरभर फिरायचं आहे. आपण फिरवत असताना मनामध्ये आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता ज्या काही वड्या आहेत त्यांचा जाळ केलेला आहे तर ते सर्व घेऊन आपण प्रत्येक भिंतीला टच करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे, खिडक्या असेल त्या उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काय नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घरा घराच्या बाहेर निघून जाईल, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये सुतक नसावं, पिरियड्स नसावा आणि पिरियड्स असेल तर मग इतर घरातील व्यक्तीने, आई, आजी कुणी असेल, काकू असेल तर पावित्र्य सांभाळून हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. फक्त सुतक असेल तर सुतक काळामध्ये कुठलाही कोणताही उपाय केला तर तो सक्सेस होत नाही, म्हणून करू नका. त्याचबरोबर आपण जो काही उपाय करत असतो त्या उपायांबद्दल आपल्याला कुणालाही सांगायचं नाही. आपण गुपचाप उपाय हा जो आहे तर तो करायचा असतो. आता अगदी शेजारची एखादी व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सहजपणे सांगून टाकतो, मग काही आपण जे उपाय करतो तर ते सफल ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. जेव्हा ही खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये भीमसेनी कापूर असेल तर ते जळत असतं, त्यावेळी देखील आपण ओम विघ्न हरताय नम किंवा ओम विघ्न हरताय नम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम ग गणपतये नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि मंत्राचा जप करत राहायचा आणि घरामधून हाही जे धूर आहे तर तो आपल्याला फिरवायचा आहे. ही खोबऱ्याची वाटी आणि कापुराची वडी जी आहे जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं. झाल्या हे सर्व झाल्यानंतर तुम्ही अख्खी खोबऱ्याची वाटी घेतलेली असेल तर ती अर्धी वाटी जळ जळायची राहिलेली असेल तर मग अशा वेळी आपण आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि उंबरठ्याच्या बाहेर जवळ आपण हे जाळायचं आहे. अगदी आतमधल्या साईडनं देखील जाळू शकता किंवा बाहेरच्या साईडनं ठेवलं तरी देखील चालणार आहे. आता कापूर जाळण्याचं भांडं ठेवलं तर आपण चालेल. आता हे जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत आपण तेवत ठेवायचं आहे आणि मंत्र जप करायचा आहे. आपल्या आयुष्यात येणारी अडचणी अडथळे जे काही आहे तर ते बाप्पांच्या कृपेने नक्कीच दूर होत असतात. आपल्या घराची, मुलाची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. आता जेव्हा ह्या वस्तू सर्व जळून होतील किंवा हा ह्या शांत होईल तर यावेळी आपण आपल्या घराच्या बाहेर जे ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्ही गॅलरीमध्ये ठेवलं तरी पण चालेल. यानंतर बाप्पांसमोर यायचं आहे आणि आपली जी काय मनोकामना आहे, इच्छा आहे तर ती बाप्पांकडे व्यक्त करायची आहे. मुलांची प्रगती होत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, घरामध्ये अडचणी अडथळे आहेत, पैसा येत नाही, जे काही आहे ते अगदी तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तळमळीने व्यक्त करायचं आहे, बाप्पांना सांगायचं आहे. आयुष्यातील सर्व अडचणी कडे दूर व्हावे यासाठी प्रार्थना करायची. आता जे काही अर्धवट राहिलेलं खोबरं आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवू शकता, जेणेकरून मुंग्या किंवा मुंगळे जे असतात तर किडे मकोडे ते खाऊन घेतील, ते वाया जाणार नाही, फक्त कुणाच्या पायाखाली येणार नाही किंवा आपण घरामध्ये ते खोबरं जे आहे तर ते आपल्याला खायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या घरातील जी काय नकारात्मकता आहे तर ती त्या खोबऱ्याने आणि खो त्या कापुराच्या वासाने त्यामध्ये शोषली जाते, म्हणून आपल्याला ते खोबरं चुकूनही घरामध्ये कुणीही खायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण आणखी काही छोटे मोठे उपाय करू शकता. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ आणि गुळापासून बनवलेला पदार्थ जे आहेत तर त्या अर्पण या दिवशी करायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक अर्पण करा. हे केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने इच्छित फलप्राप्ती होते असं देखील म्हटलं मानलं जातं. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन ओम ग गणपतये नमः या एकशे या मंत्राचं एकशे आठ वेळा जप केल्याने जीवनात सौभाग्य प्राप्त होते आणि दुःखांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर आपण एकवीस हिरवी मुगाची दाणे घ्यायचे आहे आणि हे घेऊन जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि बाप्पांना आपली जी काय इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहे तर ती पूर्ण पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आता ही इच्छा तुमची एखादा आपले छोटा मोठा व्यवसाय असेल, दुकान असेल, त्यामध्ये जर काही तुम्हाला अडथळे येत असतील, अडचणी येत असतील तर त्या देखील तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि माझ्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये भरभराट व्हावी, माझ्या घरामध्ये पैसा यावा, माझ्या मुलांना सद्बुद्धी मिळावी असा तुम्हाला गणपती बाप्पांकडे साकडं घालायचं आहे, प्रार्थना करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय जास्तीत जास्त करण्याचा आजच्या दिवशी प्रयत्न करा. आज संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.